नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पालकचे पराठे. आज बघा, हे पालकचे पराठे मी अशा पद्धतीने बनवणार आहे न शिजवता. यामुळं न शिजवल्यामुळे याचं न्यूट्रिशन तसंच राहतं आहे. यात कोथिंबीर पण थोडीशी टाकणार आहे आणि लागणारी सामग्री आपण पाहूया जरा. या ठिकाणी लागणारं सामान पहा. 2 चमचे बेसन घेतले, 2 चमचे दही घेतले आणि 2 चमचे हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घेतले. इथं ओवा घेतला 1 चमचा आणि तीळ 1 चमचा घेतला. ही पालक मी स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यातनं एकदा काढून घेतले आणि धुवून घेतले, नितळत ठेवलेली बघा. अशी पालकची पेंडी सगळी निवडून घ्यायची. अशी बारीक पालक चिरून घ्यायची पहिलं आणि पुन्हा कोथिंबीर पण आपण चिरून घ्यायची. ही कोथिंबीर पण मी बारीक चिरून घ्यायला लागले बघा. प्रथम एका भांड्यात मी गव्हाचं पीठ घेतले 2-3 वाट्या. यामध्ये मी बेसन घालते, हिरवी मिरची पेस्ट आणि आल्याची आणि हिरवी मिरचीची मी पेस्ट करून घेतली ती टाकली. जरासं तीळ टाकूया, जरा ओवा टाकायचा हातानं असं चोळून, असं हळद टाकूया थोडीशी थोडीशी आपल्याला चवीनुसार लाल मिरची टाकायची. धना पावडर 1 चमचा टाकले, थोडंसं जिरं पण टाकायचं आपण. आता या ठिकाणी दही टाकते बघा 2 चमचे, हे थोडंसं हिंग टाकलं आणि थोडंसं यामध्ये 1-2 चमचे मी तेल टाकले. आता यात मी आपण चिरलेली कोथिंबीर आणि ही पालक चिरलेली हे सगळी अशी टाकले. हे सगळं एकजीव करून घ्यायचे, सगळं मिक्स करून घ्यायचे. आपले मसाले पण, पालक मसाले जे कोथिंबीर आपण निवडली ती पण टाकली, सगळंच टाकले मी एकत्र. सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. आपण यात तेल पण टाकलेलं असते, ते सगळीकडं आपण मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. या ठिकाणी मी थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ पण घातले.
आता मी यात थोडं थोडं पाणी करून हे मळून घेणार आहे घट्टसर. हे छानपैकी मळून घ्यायचं आहे घट्ट. थोडंसं तेल टाकायला लागले वर. तेल लावून एक 15 मिनटं हा आता गोळा कणकीजवळ असंच ठेवायचं आहे झाकून. 15 मिनटं आपल्याला थांबायचं आहे. 15 मिनटासाठी आता मी झाकून ठेवायला लागले. 15 मिनटं झाली आहेत. आता मी हे आपण लाटायला घेऊया. बघा, एक गोळा घेते लाटायला. पिठामध्ये व्यवस्थित बुडवून घेते. अशा प्रकारे आपण पालकचे पराठे बनवून जर मुलांना घातले तर ते आवडीनं खातात. तुम्ही असा पालक दे म्हटलात पालक खावा तर खात नाहीत मुलं. त्यामुळे असं पराठ्यामध्ये जर आपण घालून खायला दिलं, अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा म्हणजे आपला पराठा. अशा प्रकारे जर आपण घडी केली पालकच्या पराठ्याची गोळ्याची ह्या, तर आहे ना हा पराठा आपला फुगतो चांगला. आणि जर तुम्हाला असा जाड पराठा पाहिजे असेल तर आपण तुम्हाला एक मी आणखीन घडी दाखवणार आहे, त्या प्रकारे पण तुम्ही लाटू शकता. बघा, हा माझा पहिला पराठा झाला आहे. काही अशा प्रकारे फुगतात पराठे. मग आपण जशी घडी दाखवली मी त्याप्रमाणे असं केले तर आपले पालकचे पराठे असे टमटमीत फुगतात. बघा, असे पराठे आपले सगळे झालेत माझे. असे छान टमटमीत फुगायला लागलेत बघा.
अशा प्रकारे तुम्ही मुलांना करून घातले तर खूप छान प्रकारे ते खातात गरम गरम. थंडीच्या दिवसामध्ये असे नाश्त्याला आपण पराठे सर्वांना खायला घातले तर खूप मजेनं खातात ते पालकसुद्धा. असे हे पालकचे पराठे नक्की करून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.